लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. अधिवेशन संपताच लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तर आम्ही कोणतीही योजना बंद करणार नाही असं सुद्धा स्वतः मुख्यमंत्री म्हणाले. बऱ्याच चर्चा होत्या की ही योजना बंद होईल, त्यावर बरेच पडसाद सुद्धा उमटले. मात्र लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी, डिसेंबरचा हप्ता कधी जमा होईल या प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं पाहायला मिळालं.
या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?